नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
नमस्कार.
काल तुम्ही आमचा ब्लॉग बघितला असेल त्याबद्दल धन्यवाद. तर आज आम्ही आलोय चिंचवडमध्ये. ॲक्च्युली काय रोज तिथंच तिथंच नाही का फिरून वैताग येत होता, म्हणून आम्ही आलोय मोरया गोसावी मंदिर. बऱ्यापैकी लोकांना माहीत असेल, एक खूप प्रतिष्ठित असं क्षेत्र आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांकडून सुद्धा त्या ठिकाणी त्यांना निधी जो आहे महिन्याचा तो येत होता. तर ते मोरया गोसावी मंदिर बॅक साईडला, तिकडे आम्ही काही गेलो नाही. त्याच्या शेजारी एक गार्डन आहे छान खेळण्यासाठी. तर मी ज्यावेळेस बॅचलरमध्ये होतो वगैरे चिंचवडमध्ये राहत होतो त्यावेळेस मी इकडे खेळायला यायचो, म्हणजे व्यायाम करायला वगैरे. आज आम्ही आलो इकडं.
मी पण आली होती एकदा, म्हणजे शंभू लहान होता तेव्हा.
खूप लहान होतो, म्हणजे त्याला 4-5 वर्ष झाले असतील.
हा.
मग त्याच्यानंतर आजच आलो, कारण तिथं आम्ही काय फक्त बंधारा डोंगर, आमचं ते गाथा मंदिर तुम्ही बरेच वेळा बघितलं असेल बॅक साईडला, आणि टेरेस, याच्यापेक्षा व्यतिरिक्त आम्ही बाहेर आम्हाला कुठं जाणं शक्य होत नव्हतं किंवा जात नव्हतो आम्ही. तर आज आम्ही आलो इकडे जरा नवीन. तुम्हाला बॅक साईड धावतो, म्हणजे खूप छान आहे गार्डन वगैरे खूप आहे खेळायसाठी.
खूप छान वाटतंय आणि म्हणजे फ्रेश वाटते जरा नाही का, रोज रोज तिकडेच तिकडेच.
तर आता धावतो तुम्हाला मी बॅकग्राऊंड.
चला बघू.
ही खेळ चालू आहे बारक्या पोरांवानी आता.
पकडता आलं नाही पाहिजे असं म्हणायचं. आउट आउट आउट.
शंभू आज क्लासला गेला नाही इकडे यायचं आहे म्हणून, कारण जवळजवळ 15-20 किलोमीटर लांब आहे. त्यामुळे आम्हाला इकडं यायचं म्हणलं का खूप खूप वेळ लागतोय, पाऊण तास लागतोय कमीत कमी यायला. त्याच्यामुळं मग आम्ही काय यांना क्लासला पाठवलं नाही, तर आलोय आम्ही इकडे. ते समोर जे दिसतंय तुम्हाला, तर ते एंट्री आहे तिथून. हां, मेन प्रवेशद्वार कधी काय असेल ते, तिथून एंट्री केल्यानंतर मग इकडे खूप असं खेळण्यासारखे आहे.
मेन प्रवेश,
आता मी आतल्या साईडला आहे थोडं, पण त्याच्या बॅक साईडला मागं नाही का मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे आहे एक सेक्शन वेगळा आहे.
व्यायाम करायसाठी.
तिकडं एक्सरसाइज वगैरे करायला सकाळी लोक भरपूर येतात तिकडे. झाडे वगैरे खूप आहेत, पण आता ना इकडे ह्या झाडांची अवस्था वगैरे थोडी हीच आहे, विचित्र झाली थोडी. कारण आम्ही ज्यावेळेस येत होतो त्यावेळेस खूप खूप असं हिरवगार वगैरे असायचं नाही का, आणि आता पूर्ण हे झालेलं आहे, बांबूचं झाड आहे पूर्ण मोठं. त्याचबरोबर इकडे ही नदी आहे पहिले बॅक साईडला. नदीला पावसाळ्याचं पाणी वगैरे भरपूर येतं नाही का. ही नदी आहे, कोणती नदी आहे आता मला आठवना बहुतेक. आणि तिकडे जे निळ्या कलरची लाईट दिसते थोडी तिकडे, तिथं ते मोरया गोसावी मंदिर आहे गणपती बाप्पांचं, बॅक साईडला.
बघा इथं तुमच्या स्वागतासाठी हत्ती आहेत, दोन हत्तींचे पिल्लं. ए तसं मारू नये,
चला चला खेळायला चला.
चला. इकडे पण आहे एक, इकडे पण आहे.
बघा योगा योगा मुद्रा कट्टा.
चला इकडं हे जो दिसतंय हा, हे म्हणजे नाही का सकाळी लोक वगैरे भरपूर येतात इकडे योगासाठी वगैरे नाही का बरेच. इकडे जायचंय.
ए इथे जायचं, ये शंभू.
तर इकडं बॅक साईडला जो आहे तो तिकडे मुलांचं शिक्षण आहे, खेळायसाठी वगैरे छोट्या, आणि इकडं आहे तो मोठ्या मुलांचं. चला आपण इकडे जाऊ. चल इकडे, इकडे चल,
तिथं पण आहे खेळायला, चल
चल लवकर पुढे चला शंभो. हा चल चल लवकर चल चल, परत न जायचं, उशीर होतोय आपल्याला.
चला पुढे चला. हा
तिकडे सगळा अंधारच आहे की, अंधारच आहे म्हणलेलं, लवकर यायला पाहिजे होतं.
काय
गाय आणि वासरू.
किती छान आहे. चल वाव, ते बघ तिथे बघ हरिण, ते बघ.
हा इकडं इकडून जाऊ, असं फिरत फिरत तिकडून येऊ आपण. ए चल चल बाळा.
ये चल,
हो इकडं आतमध्ये खेळतात, अंधार आहे थोडं, तुम्हाला दिसत नसेल व्यवस्थित, पण खूप छान आहे आतमध्ये खेळायला.
अंधार आहे.
तिकडून चल बाळा. गार्डन नाही तर मग हे काय गार्डनच आहे. तिकडे चल. आणि हा जो आहे तो वॉकिंग ट्रॅक आहे, तिकडून वा
खेळ
तिकडे. हा इकडे जरा शांत वाटतंय, नाही तर काय एवढं हे नव्हतं. कसे इकडे गोली नाही का ते ग्रोली का काय बघा. इकडून तुम्हाला बघा कसा व्ह्यू जातो, छान आहे.
शंभू.
शंभर दिव्या तिकडे गेले खेळायला, कसे खेळतात बघा तिकडे, मस्त वाटतं नाही खेळायला.
छान वाटते हो, शांत वाटते आणि मजा येते, काहीतरी वेगळं काहीतरी नाही का बाहेरचं लोकेशन.
ते त्यांच्यावर लक्ष ठेवू नाही तर जातील कुठे तरी. ए इकडे
ए चल शंभू, तिथं हाय खेळायला. ए चल देऊ.
चल इकडून फिरून जाऊ असं.
ए बघ माकड, बघ माकड, वानर वानर.
चल.
ए हात नाही लावायचा, पकडून नेत ते.
चावला ती.
देव पकडून ये ना तुला.
हा खरं खरंच आहे.
खरं खर्च आहे ते.
चल तिथं तो स्केटिंग करायला ते परत ना तिकडं हे पण आहे चांगलं.
चला तिकडं आहेत अजून, चला
तो त्या तिथं आतमध्ये चल, ते वेगळं आहे स्केटिंग करायचं.
चल ना.
ते हे नाही का लावत बुटाला चाका लावून ते पळत नाहीत का? हा ते आहे.
स्केटिंग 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 आणाय पाहिजे इथं पोराला खेळायला. शंभूला आणला हो ते घेऊन, सवय पडते ना.
हा त्याला रोज यायला वेळ नाही ना आपल्याकडे, रोज यावं लागतं. हा क्लास असते रोज, क्लासमुळे रोज येता येत नाही.
नाही पण घेऊ शंभू आपण, सगळे खेळ शिकायचे.
हा इकडे हे स्केटिंग आहे, स्केटिंग पण मस्त आहे, खूप मोठं आहे. हो इकडे.
जायचं गोल फिरून जायचं रे.
हा इकडून हो दिसतंय का बघ.
जरा उजेड असताना अजून छान आला असता.
आता अंधार असल्यामुळे थोडं क्लिअर येत नाही.
तरी 7 7:30 वाजले असतील. खूपच कचरा हे केलाय हो इथं, पहिले नव्हता असं काय.
इकडे काय आता थोडं दुर्लक्ष झालंय असं वाटतंय, कारण स्वच्छता वगैरे पहिल्यासारखी नाही एवढी ठेवली त्यांनी, सगळं घाण वगैरे करून टाकलंय.
फुटबॉल पण खेळायला छान आहे इथं.
हा फुटबॉलचं नाही,
नाही पण खेळायला छान आहे हो, मोकळी जागा आहे.
हा स्केटिंगचं ग्राउंड बघा किती मस्त आहे.
स्केटिंग करायचं इथं. ए वाव, हत्ती बघ किती मोठा आहे ते बघ.
हा बाहेर हत्तीचं पिल्लू, त्याच्यावर पण घाण किती झाली बघ, आधी नव्हती.
हा
म्हणजे आता काय ते पावसा वगैरे पडला तर धुवून निघत असेल, पण
तोपर्यंत काय पोरं वैताग त्याचा बाहेर आणलाय, मनासारखं नाही खेळायला.
खेळा खेळा,
ते छान खेळ खेळतात बघा ते, बॉल नाही हे करायचं.
चला चला, आपल्याला लांब जायचं परत अजून.
ए चला चला चल.
ए, चल बाळा, तुमच्या तिकडे जिराफ दिसते, ती जिराफ बघू आपण.
हा चला, आपल्याला उशीर होतोय, घरी जाऊन काम आहे आपल्याला भरपूर. चला.
रविवारी रविवारी परत यायचंय आपण इथंच.
आता बाळा लय उशीर झालाय, परत ना अजून जायचं आपल्याला.
पण लय लवकर यायचं रविवारी.
चला
अजून आपल्याला लय लांब जायचंय घरी, जवळ नाही आपल्या घरीतनं.
दमान चल. हो हत्ती बघ किती भारी. हा
जाताना बाहेर काहीतरी खायला घेणार.
थांब थांब, हो किती हत्ती बघ.
नाही खायला खायचं ते नको.
हो
कालचा मार कमी झालाय का पप्पाचा? चल बघू हाय का खेळायला. चल तिथं हाय खेळायला. ओ तुम्ही हे करा, मी त्यांना खेळवते जरा.
हा
ये
माईक चालू आहे तुझ्याकडला.
असू द्या.
इकडे हो किती फोटो काढ आपण इकडे.
ए ते फोटो काढू शंभू इकडे.
चल ये.
ए ये चल.
केवढा मोठा हत्ती रे.
ए दिव्या ये. दिसतोय का?
हा राहू दे. हा तिथं थांब फक्त, मी घेतो बरोबर फोटो. हा चला पोराला बोलू की. ए शंभू कुठे गेला बघ, आहे का अशी करते ते.
कुठे गेला?
तो तिकडे गेला, तो तिकडे.
हो इथे तिथं त्यांना खेळायसाठी करतात.
हो इकडे वाघ. हो पोरांना आण इकडे.
ए शंभू चल तुला भाग दाखवते इकडे.
इकडे
दिव्याला बोलव.
वाघ पण आहे.
तिथं हाय खेळायला, चल. पडशीला बाळा शंभू. हा.
तर अशा तऱ्हेने गार्डन फिरून झालंय सगळं. शंभू दिव्या थोडंफार खेळले, जास्त वेळ काय नाही कारण उशीर होतोय आता.
कारण उशीर झाला.
नेक्स्ट वेळेस लवकर येऊ आपण. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.
Bye.